नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारा बिना उसाचा वापर केलेला उसाचा रस. हा टेस्टला पण सेम उसाच्या रसासारखा वाटतो, पण इथे मी उसाचा ऊस टाकत नाही आहे, पण तुम्हाला फ्लेवर तोच देणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मी कसं बनवले ते कळणार. आणि बनवायला खूप सोपं आहे, मोजक्या साहित्यात होणार आहे, घरच्या घरच्या साहित्यामध्ये होणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. चला मग सुरू करूया आपल्या उसाच्या रसाच्या रेसिपीला. तर उसाचा रस बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि मी 3 ग्लास करणार आहे उसाचा रस, त्यामुळे मी इथे पुदिना जवळपास अर्धी वाटी असणार. त्यानंतर आपल्याला मीठ लागणार आहे, मीठ अर्धा चम्मच आहे. आणि त्यानंतर मी इथे 1.5 लिंबू घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि पाणी लागणार आहे. आपल्याला इतकंच साहित्य फक्त आपल्याला उसाचा रस बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता काय करायचं, आपण जे साहित्य घेतलेले आहे त्यापैकी आधी पुदिना मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरच्या जारमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे पुदिना टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकत आहोत मीठ. मीठ आहे अर्धा चम्मच आहे. त्यानंतर आपण यामध्ये आता लिंबू पिळून घ्यायचं आहे, तर बिया नाही टाकायच्या, हे लक्षात ठेवायचं. तर बिया आता आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे. सुरुवातीलाच खूप पाणी नाही टाकायचं, नाहीतर हे सर्व साहित्य मिक्स होणार नाहीत. तर जर तुमच्याकडे ज्युसरच असेल तर तुम्ही करू शकता, पण हे माझं मिक्सरचा जार असल्यामुळे मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण गूळ टाकायचा आहे आणि गूळ आता छान आपण टाकून झाल्याच्या नंतर हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान ते मिक्स पण म्हणजे बारीक पण झालेलं आहे. तर आता आपण हे चाळणीने चाळून घेऊया, कारण गुळामध्ये पण कधीकधी माती असते, खळे असते, ते कचकच लागतात. तर ह्या अशा प्रोसेसने केलं तर आपण ते साफ पण होऊन जातं. तर हे जे वरती आलेला आहे मसाला तो आपण त्यामध्ये पुन्हा पाणी ॲड करून त्याला पुन्हा मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि पुन्हा त्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण पाणी ॲड करायचं आहे, कारण आपण मिक्सरला लावताना पाणी खूप कमी टाकलेलं होतं. तर मला 3 ग्लास करायचं असल्यामुळे मी इथे आता पाणी ॲड करते आणि थोडंसं मीठ कमी वाटत असल्यामुळे मीठ टाकून घेते आणि आता याला छान ढवळून घेते. तर इथे आता आपला ऊसाचा रस तयार आहे आणि आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया.
आणि तुम्ही यामध्ये आईस पण टाकू शकता, पण मी इथे आईस खात नसल्यामुळे इथे मी आईस टाकलेला नाही आहे. आणि आता वरून मी थोडंसं जिरेपूड भुरभुरून घेते, त्यामुळे पण एक छान फ्लेवर येतो. आणि आता इथे आपला उसाचा रस तयार आहे. तर आहे ना झटपट होणारा आणि ऊस न टाकता उसाचा रस आणि टेस्टला सेम आपल्याला उसाच्या रसासारखा वाटणार आहे. आणि आपण ह्या घरच्या घरी कधी पण बनवू शकतो. आणि मी फक्त इथे एका लिंबूपासून केलेला आहे. तर आता आपण बनवूया. इथे आपण बनवित आहोत कोको पावडरपासून चॉकलेट मिल्कशेक आणि हा टेस्टला खूप छान लागते. तर छोट्यांनाच नाही तर मोठ्यांना पण खूप आवडणारा आहे. तर त्याकरता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल. तर सुरू करूया. इथे आपल्याला चॉकलेट मिल्कशेक बनवायला काय काय साहित्य लागते आणि ते कसं बनवतात ते बघा. तर इथे मी 2 ग्लास करणार आहे मिल्कशेक. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर, त्यानंतर 1 चमच कॉर्नफ्लॉवर, 1 चमच कोको पावडर आणि 3 चमच साखर घेतलेली आहे. आता आपल्याला दूध फक्त उकळून घ्यायचं आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे, त्याला खूप आटवायचं नाही आहे. तर मी इथे आता गॅस ऑन केलेली आहे आणि आता आपण याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येतपर्यंत आपण जो कोको पावडर आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता त्याला छान दूध टाकून मिश्रण बनवून घ्यायचं आहे त्याचं. तर मिश्रण बनवत असताना त्याच्यामध्ये गुठळ्या नाही ठेवायच्या, पूर्ण प्लेन बनवायचं. तर मी त्यामध्ये 2 चमच दूध टाकून मिश्रण बनवून घेते. आणि हे मिश्रण करीत असताना छान प्लेन करायचं, त्यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही, नाहीतर मग त्या आपण जेव्हा दुधामध्ये ॲड करतो तेव्हा त्यामध्ये पण गुठळ्याच राहतात. तर त्यामुळे हे पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं कॉर्नफ्लॉवर आणि कोको पावडरचं पण मिश्रण आता तयार आहे. आणि आता आपल्या इकडे दूध पण उकळी आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, याला खूप आटवायचं नाही, फक्त एक उकड आलेली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. तर त्यासाठी आधी मी इथे एक चाळण ठेवते, म्हणजे एखादी जरी गुठळी असेल ते निघून जाणार. आणि त्यानंतर आपण त्याला टाकत असताना गॅस ही बंद करायची, आधी टाकून घ्यायचं यामध्ये कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये आणि ते छान ढवळून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कोको पावडर, तो पण टाकून घ्यायचं, चाळणमधूनच टाकून घ्यायचं आणि त्याला पण छान ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर कॉर्नफ्लॉवर आणि कोको पावडर यामध्ये छान मिक्स झाल्याच्यानंतर याला आपण आता छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता आपण याला गॅस ऑन करून घ्यायची आहे. आणि गॅस ऑन केल्याच्यानंतर आपण याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि ते पण सतत ढवळत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे खाली तो चिपकून जळू शकतो. तर त्यामुळे याला सतत ढवळत राहायचं आहे.
तर 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान इथे उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये मी 3 चमच साखर घेतलेली होती ती ॲड करत आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर पुन्हा 1 चमच टाकू शकता. तर आता आपण साखर टाकल्याच्या नंतर याला फक्त 1 मिनटं उकळी येऊ द्यायची आहे. तर 1 मिनिटानंतर छान हे उकळलेलं पण आहे आणि छान झालेलं आहे, तो गाळा पण आलेला आहे. आता आपण गॅस ऑफ करून घ्यायची आहे आणि याला आता थंड करून घ्यायचं आहे. तर याला मी आधी थोडंसं ढवळून घेते, याची वाफ लवकर निघाली की हा लवकर थंड होणार. आणि आपल्याला याला आता 15 मिनटं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे थंड करण्यासाठी. जर तुमच्याकडे वेळ असलं तर तुम्ही त्याला नॉर्मल फ्रीजमध्ये 1 तास पण ठेवू शकता. तर मी आता याला 15 मिनटं फ्रीझरमध्ये ठेवून देते. तर आपलं दूध थंड होतपर्यंत मी आता इथे माझ्याकडे डार्क चॉकलेट आहे तर त्याचं सिरप बनवून घेते. तर त्यासाठी मी थोडंसंच चॉकलेट घेतलेलं आहे आणि जर तुमच्याकडे हा चॉकलेट नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क पण घेऊ शकता, त्याला पण असं मेल्ट करू शकतो आपण. तर आता आपण काय करायचं, याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते, याप्रमाणे करून घ्यायचे आहे. आणि आता आपण याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर आता मी इथे गरम पाणी खालच्या बाउलमध्ये गरम पाणी करायला ठेवलेला आहे, तो उकळलेला आहे. आणि आता आपण वरती चॉकलेट मेल्ट करून घेऊया. तर त्यासाठी मी 2 चम्मच इथे दूध टाकून घेते आणि यामध्ये थोडंसंही पाण्याचा थेंब नाही पडू द्यायचं, तर हा लवकर मेल्ट होतो आणि छान सिरप बनते. तर मी आता याला मेल्ट करून घेते. तर इथे आता आपला चॉकलेट सिरप तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान स्मूथ आणि छान प्लेन झालेला आहे. तर आता आपण आपलं 15 मिनटं झालेले पण आहे. तर मी आता फ्रीझरमधून त्याला बाहेर पण काढते दुधाच्या मिश्रणाला आणि तुम्ही बघू शकता छान असं झालेलं आहे. तर तुम्ही असं पण सर्व करू शकता किंवा मग आपण याला मिक्सरच्या जारमधून पण फिरवून काढून घ्यायचं, त्यामुळे काही एक फ्लफीनेस येते आणि त्यामुळे पण ते छान वाटतं. तर मी आता याला मिक्सरमधून काढून घेते. तर मिक्सरमधून काढल्यानंतर आपलं मिश्रण असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं फ्लफी झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, जो सिरप बनवलेला होता तो सिरप मी ग्लासला लावून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं लावून घेतलं ते. त्यामुळे काय होते, दिसायला पण छान दिसते आणि पूर्ण म्हणजे चॉकलेटी फ्लेवर येतो. तर या पद्धतीचं मी साईडला पूर्ण लावून घेतलेलं आहे. आणि जर हे घट्ट आलं तर याला पुन्हा थोडंसं तसंच गरम करायचं आणि ग्लासला लावून घ्यायचं. तर आता आपण इथे सर्व करूया.
आणि वरून पुन्हा मी थोडंसं चॉकलेट सिरप टाकून घेते, त्यामुळे पण छान टेस्ट येते आणि दिसायला पण छान वाटते. तर इथे आपला भरपूर चॉकलेट टाकलेला चॉकलेट मिल्कशेक तयार आहे. झटपट होणारा असा आहे आणि टेस्टला खूप छान लागते. मी वरून थोडंसं चॉकलेट क्रश करून टाकलेलं आहे आणि छान लागते, तर नक्की करून बघा. तर आज मी तुम्हाला बिना ऊस टाकलेला ऊसाचा रस आणि आपण चॉकलेट मिल्कशेक हे दोन रेसिपी सांगितलेली आहे. तर कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा. तर अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओला खूप लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.